मंडळी, खंडाळ्याच्या घाटामध्ये गाडी पडली आहे बंद आणि अशा स्थितीत एक्सप्रेस हायवेवर टोईंग व्हॅनची वाट बघत मी थांबलोय. या काळामध्ये बरेचसे व्हिडिओ बघण्यात आले आणि वाटलं की याच विषयावर आपल्याशी बोलावं. बघू शकताय एक्सप्रेस हायवे जरा दाखवा, तम्मा पावले माझ्या सोबत आहे, ते तुम्हाला दाखवतील. या हायवेवर माझी गाडी पडलेली आहे बंद. खरं तर हा रस्ता जो आहे ना, तो रस्ता छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी तुडवलेला रस्ता आहे. आता इथेच छत्रपती शिवरायांच्या विषयामध्ये अनेक प्रवादांवर चर्चा करावी लागावी, याला काय योग म्हणायचं माहित नाही मला. अमोल कोल्हेंचा व्हिडिओ बघितला आणि अमोल कोल्हेंच्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवरायांची बदनामी कोण केली, काय केली, या विषयावर बरचसं बोलणं झालं. खरं तर आता एक एक मुद्दा पुराव्यासहित समोर आणल्याशिवाय जमणार नाहीये, त्याची सुरुवात करतोय. काही मुलाखती येणार आहेत, अजून बरचसं काही येणार आहे, पण ही त्याची सुरुवात आहे. मुळात ज्या चिटणीस बखरीचा उल्लेख केला जातो, अमोल कोल्हे, अमोल कोल्हेंना काय झालंय माहित आहे? त्यांचं दुकान चाललं नाही आणि इतरांचे चित्रपट जास्त चालले याचा प्रचंड राग अमोल कोल्हेंच्या मनात आहे. त्यामुळे अमोल कोल्हेंना मला उत्तर द्यायचं नाहीये. एका माणसाला काय उत्तर द्यावं आपण, ज्यांच्या मनातच द्वेष भरलाय आणि ज्या द्वेषावरच राजकारण, सत्ता प्राप्ती आणि बाकी सगळ्या लाभांची प्राप्ती ज्यांना करायची आहे त्यांना काय बोलावं आपण? मी फक्त एवढंच सांगतो की अमोल कोल्हे आपलं जातीचं ज्ञान फार त्रोटक आहे, फार फालतू आहे. काय आहे, ज्या चिटणीस बखरीचा उल्लेख तुम्ही करताय आणि ज्यांच्या नावाचा उल्लेख करताय, मल्हार रामराव चिटणीस, चिटणीस आडनाव दिसलं की तो ब्राह्मण असला पाहिजे असा निष्कर्ष आपण काढून मोकळे होता. हे चिटणीस कोण आहेत माहित आहे? हे चिटणीस आहेत सुप्रिया सुळे, ज्या जातीचा तीव्र अभिमान बाळगतात त्या जातीचे, CKP. हे CKP असलेले चिटणीस, हे सुप्रिया सुळे CKPNs आहेत, कायस्थ आहेत आणि चिटणीसही कायस्थ होते. हे चिटणीस कोण आहेत माहित आहे? ज्या चिटणीसांचं प्रचंड कौतुक बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांनी म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंनी केलेलं आहे, ते आहेत हे चिटणीस. आता जे उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत त्यांच्याच जातीतले आहेत हे चिटणीस, म्हणजे सुळे ठाकरे यांच्या जातीतले चिटणीस ब्राह्मणांच्या मध्ये आणून टाकायचे आणि या चिटणीस बखरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली होती असं सांगायचं, हा अमोल कोल्हेंचा नवा प्रकार आहे. बरं, ते चिटणीस सोडून द्या, प्रबोधनकारांनी काही पुस्तकं लिहिलीत, फार छान पुस्तकं लिहिलीत. कोदंडाचा टणत्कार, ब्राह्मण्याचा इतिहास, या सगळ्या पुस्तकामध्ये प्रबोधनकारांनी या चिटणीसांचं, त्यांच्या बखरीचं प्रचंड कौतुक केलंय, प्रचंड कौतुक केलंय. अमोल कोल्हेंना या चिटणीसांची जात सांगावी एवढंच मला करायचं होतं. तुम्ही जे चिटणीसांची जात ब्राह्मण करून ठोकू पाहताय त्याच्याविषयी बोललं पाहिजे. मुद्दा पुढचा काय आहे की छत्रपती संभाजी महाराज हिंदूच नव्हते, त्यांचा हिंदुत्वाशी काही संबंध नाही असं सांगणाऱ्या मंडळींनी त्यांच्या बुधभूषण ग्रंथाचा आधार घेत ते शाक्यवीर होते, त्यांचा बौद्ध पद्धतीने राज्याभिषेक झाला होता, असल्या पानसट गोष्टी सुद्धा सांगायला सुरुवात केली. मला त्या फ्रान्सिस मार्टिनच्या संदर्भाचा उल्लेख देऊन काही लोक बोलत असतात की त्यांनी लिहिलंय, त्यांनी लिहिलंय, त्यांनी लिहिलंय. ते विदेशात बसणारे एक ते डॉक्टर आणि हे इथले डॉक्टर, या दोन डॉक्टरांनी मिळून त्या फ्रान्सिस मार्टिनचं पूर्ण लेखन संभाजी महाराजांचं आणि शिवाजी महाराजांच्या विषयीचं बघावं. जे काय लिहिलंय ते तुम्हाला वाचणं आणि ऐकणं शक्य होणार नाही अशी स्थिती आहे. सिलेक्टिव्ह तेवढं उचलायचं आणि सुरू करायचं. त्यांना वाद लावायचे होते जो, आणि तेही तुम्हालाच करायचं आहे. म्हणजे मार्टिनला जे करायचं होतं ना तेच उद्योग तुम्हाला करायचे, हा मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे मला या सगळ्या वादामध्ये फार बोलायचं नाहीये. मी एकच सांगतो, डाव्या उजव्यांच्या मध्ये कोणाला तरी झोडपण्याचा प्रकार चाललाय. म्हणजे डावी मंडळी अनाजी पंतांचं नाव घेऊन ब्राह्मणांना झोडपतात आणि उजवी मंडळी म्हणजे डावी मंडळी झोडपताना ब्राह्मणांना झोडपतात, समाजवादी, ब्रिगेडी ही सगळी मंडळी. आणि उजव्या मंडळींच्याकडून कधी शिर्केंचं नाव घेतलं जातं तर आधी कुणाचं नाव घेतलं जातं आणि त्यांना झोडपण्याची सुरुवात होते. कोणी अनाजींना शिव्या घालताय, कोणी शिर्केंना शिव्या घालताय, कोणी अजून कोणाला शिव्या घालताय. यात औरंग्या सुटून जातोय ना. त्यांनी केलेल्या चुकीच्या गोष्टी कशा बरं एक्सेप्ट करता येतील? म्हणजे औरंग्या पापी होता, औरंग्या क्रूरकर्मा होता, त्याने मारायला कोण लावला हा भाग अजून निराळा आहे, हो निराळा आहे. म्हणजे दगाबाजी कवी कलशानी केली, शिर्क्यांनी केली, ते अजून एक नवीन आलंय फॅड, राजे शिर्के. शिर्के महाराजांचे सरदार होते, राजे नव्हते. राजे शिर्के कुठून आलं? म्हणजे प्रत्येक जणांनी स्वतःला राजे घोषित करून टाकायचं आहे का? या सगळ्यांच्या प्रकारामध्ये वेगळ्याच काही गोष्टी व्हायला लागल्या, तो वेगळ्याच काही गोष्टी व्हायला लागल्या. छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने मारले हा इतिहास तर आपण विसरू शकत नाही ना.
की कोण दगाबाजी केली यावरून औरंग्याचं काम वाईट की चांगलं हे ठरणार आहे. म्हणजे ब्राह्मणांनी दगाबाजी केली असेल तर औरंग्यानी मारणं योग्य आहे आणि ब्राह्मणांनी केली नसेल तर अयोग्य आहे, असं काय चालणार आहे का ते? किंवा शिर्क्यांनी केली असेल तर ते फार छान होतं आणि शिर्क्यांनी केली नसेल तर ते फार वाईट होतं, असं करायचं आहे का? अहो, पापी औरंग्यानी छत्रपती संभाजी महाराजांना मारलं, हाल हाल करून मारलं. हा इतिहास का लपवला जातोय? कशासाठी लपवला जातोय? आणि या पापी औरंग्याची नामोनिशान आमच्याकडे राहू नये यासाठीचे प्रयत्न सुरू झाल्याबरोबर औरंग्याचं कौतुक करणाऱ्या मंडळींनी वाटेल त्या गोष्टी पसरवायला सुरुवात केल्या. हो, वाटेल त्या गोष्टी पसरवायला सुरुवात केल्या. जाती बदनाम करा, माणसं बदनाम करा, पाहुणे रावळे बदनाम करा, कोण करतंय बदनाम? इतिहास इतिहास असतो रे मित्रांनो, इतिहास इतिहास असतो. याचाही उपयोग जातींच्या बदनामीसाठी. बरं, अनाजी पंत नावाचा कोण एक हरामखोर जन्माला आला, तो अनाजी पंत होता म्हणून सगळ्या समस्त ब्राह्मणांना झोडून काढायचे उद्योग हे कशासाठी चाललेत? त्याचं सोपं कारण आहे, त्याचं सोपं कारण आहे. या ब्रिगेड यांना, या शिवधर्माच्या नावाखाली सगळ्यांना बुद्ध धर्माकडे घेऊन जाऊ पाहणाऱ्यांना हे सगळं घडवायचं आहे. यांना हिंदू धर्माला क्षतिग्रस्त करायचं हे लक्षात ठेवा आणि हेच यांचं उद्दिष्ट आहे. या सगळ्या वादामध्ये कोण हरामखोर अनाजी पंत होता की हरामखोर शिर्के होते, कान्होजी होते की अजून कोण कोण होते, यापेक्षाही महत्वाची गोष्ट आहे हे सगळं औरंगजेबानं घडवून आणलं होतं आणि त्या पापी औरंगजेबाच्याच विषयावर आमचा आक्षेप आहे आणि त्यावर आम्ही बोलत राहू. नमस्कार.